नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर गावरान कुकुटपालन हा व्यवसाय करण्याची आमची इच्छा आहे. या व्यवसायामध्ये आता आम्ही उतरण्याचा विचार करत आहोत आणि आम्हाला या व्यवसायामध्ये सुरुवात पिल्लांपासून करायची आहे. मग अशा परिस्थितीमध्ये गावरान कुकुटपालन या व्यवसायाची सुरुवात किती पिल्लांपासून करायला पाहिजे की ज्या सुरुवातीनंतर आम्हाला दर महिन्यात भविष्यात लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग या ठिकाणी होणार 100% मोकळा. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत या ठिकाणी पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आम्हाला गावरान कुकुटपालन करायचं आहे आणि आम्हाला गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात पिल्लांपासून करायची आहे.
मग अशा परिस्थितीमध्ये गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात किती पिल्लांपासून करावी की ज्यामुळे आम्हाला भविष्यात लाखोंचा निव्वळ नफा मिळवण्याचा मार्ग होईल मोकळा? या प्रश्नाचं आता उत्तर घेऊया की अखेर किती गावरान पिल्लांपासून सुरुवात केल्यानंतर भविष्यात लाखोंचा निव्वळ नफा मिळवण्याचा मार्ग होईल या ठिकाणी मोकळा. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आज तुम्हाला दिलं जाणार आहे. पण या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की जर खरंच तुम्हाला कुक्कुटपालन करायचं आहे आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे तर अशा परिस्थितीमध्ये कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यासाठी कुक्कुटपालन या व्यवसायातील तुम्हाला संपूर्ण माहिती असणं गरजेचं आहे. परंतु संपूर्ण माहिती घेण्यासाठी अचूक मार्गदर्शनाची आवश्यकता आहे आणि हे अचूक मार्गदर्शन आता घर बसल्या आपल्याला मिळणार आहे रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंगच्या माध्यमातून. या ठिकाणी मित्रांनो, उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन प्राप्त करून या व्यवसायातून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपण तात्काळ सामील व्हायला हवं. मित्रांनो, रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये कशा पद्धतीनं मार्गदर्शन केलं जाते तर लक्षात घ्या मित्रांनो, दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता ऑनलाईन ट्रेनिंग असते, ज्याच्यामध्ये पहिल्यांदा मी लेक्चर घेतो, त्यानंतर पुढच्या आठवडाभरामध्ये वातावरण कसं राहणार यासाठी वेदर बुलेटिन देतो आणि त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं आपण आपल्या कोंबड्यांची काळजी घ्यायला पाहिजे, पिल्लांची काळजी घ्यायला पाहिजे याची माहिती दिली जाते. त्यानंतर मित्रांनो प्रश्न उत्तर असतात आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं जाते. मग अशा परिस्थितीमध्ये तुमच्या मनात आणखीन एक प्रश्न असेल, सर दर रविवारी तुम्ही आमचं सोल्युशन कराल, पण इतर दिवशी समस्या आल्यानंतर आम्ही कुणाला विचारायचं, तर याची सुद्धा सुविधा केली आहे. आमची टीमचे असणारे सहकारी अध्यक्ष लखन लाड सर यांना तुम्ही इतर दिवशी दुपारी 3 ते 8 दरम्यान संपर्क करून प्रश्नांची उत्तरं मिळवू शकतात, ज्यामुळे तुमच्या मनात एकही प्रश्न शिल्लक ठेवला जात नाही, ज्यामुळे या व्यवसायात अडचण येणार नाही. आणि म्हणून मित्रांनो, जर तुम्ही आमच्या मार्गदर्शनासह समोर गेलात तर लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कुणीही कधीही वंचित करू शकणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आम्हाला रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचंय, सर कसं सामील व्हायचं सांगा. यासाठी तुम्हाला संपर्क साधायचा आहे मित्रांनो, क्रमांक आहे 8421826262 वर. इथं तुम्ही फोन केला, लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचंय. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. ही माहिती तुम्ही पाठवली अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवला की तुमचं रजिस्ट्रेशन जे आहे ते मित्रांनो या ठिकाणी प्रक्रिया सुरू होऊन जाईल. त्यानंतर लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 8265088460 पाठवतील. हा क्रमांक तुम्हाला मिळाल्यानंतर या क्रमांकावरती तात्काळ 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे मित्रांनो, ज्यामुळे तुमचं रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन होईल. आणि रजिस्ट्रेशन झाल्यानंतर मित्रांनो आमच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. मित्रांनो याच्यामध्ये खाद्य खर्च कमी करण्यासाठी तुम्हाला मदत केली जाते. कोंबडी व पिल्ल यांच्यावर आजार येऊच नये म्हणून कधी आणि कशा पद्धतीने लसीकरण करायचं याची माहिती दिली जाते. त्याचबरोबर मित्रांनो आपली कोंबडी आणि पिल्ल यांच्यावरती लसीकरण करून सुद्धा आजार आले तर तात्काळ आजाराला ओळखून कोणता इलाज करायचा याबद्दल माहिती दिली जाते. आणि सोबतच मित्रांनो शेड कसा तयार करायचा, कोणत्या दिशेला करायचा, शेड कमीत कमी खर्चात कसा असावा, शेड तयार करत असताना कोणती काळजी घ्यावी आणि शेड तयार करत असताना जास्तीत जास्त कोंबड्या कशा बसतील याची सुद्धा माहिती दिली जाते. त्याचबरोबर मित्रांनो हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन तयार करणे, तयार झालेल्या पिल्लांची ब्रूडिंग करणे, फीडिंग करणे, त्यांचं पालन पोषण करून त्यांना मोठं करणे यासाठी मार्गदर्शन. सोबतच मित्रांनो आपल्या पाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ले यांच्या विक्रीसाठी सुद्धा मदत केली जाते. म्हणून मित्रांनो उत्पादनापासून विक्रीपर्यंत संपूर्ण सपोर्ट, प्रोडक्शन टू मार्केटिंग पर्यंत फुल सपोर्ट आपल्याला केला जाणार आहे. यामुळे करिअरचा ऑप्शन म्हणून जर कुक्कुटपालन या व्यवसायाला निवडून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा विचार असेल तर आजच मित्रांनो रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा, लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग खुला करून टाका. यासाठी संपर्क साधा जरूर एकदा लखन सरांशी. क्रमांक आहे 8421826262. आता मित्रांनो आपण आपल्या मूळ प्रश्नाकडे वळूयात की गावरान कुक्कुटपालन करायचंय प्रोफेशनली ॲज अ करिअर म्हणून याला निवडायचंय आणि गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करत असताना सर आम्हाला पिल्लांपासून सुरुवात करायची आहे. मग अशा परिस्थितीमध्ये गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात पिल्लांपासून करत असताना किती पिल्लांपासून करावं या ठिकाणी समजून घेऊया. बघा मित्रांनो, आता आपल्या मनात जो प्रश्न आहे त्या प्रश्नाचं पहिलं उत्तर देतो की चला मी या ठिकाणी 100 पिल्ला आणली, 100 पिल्लांपासून सुरुवात केली. या ठिकाणी अडचण काय, 100 पिल्ला आणल्यानंतर त्यातली पिल्ला आणता आणता 2-4 दगावणार, त्यानंतर मोठी करत असताना दगावणार, ब्रूडिंग व्यवस्थित नसल्या कारणास्तव दगावणार, कारण 100 पिल्ले आहेत म्हणून लक्ष त्या ठिकाणी आपण तेवढं देऊ शकत नाहीत. आणि यामुळे लक्षात घ्या मित्रांनो, 10 ते 15 पिल्लं मोठी होईपर्यंत दगावून जातात. आता मला सांगा, 100 पैकी 15 पिल्लं दगावली किंवा 20 पिल्लं दगावली तर शिल्लक राहिली 80. या 80 पैकी तुम्हाला सांगतो 2 कोंबडी मागे एक कोंबडा निघत असतो. याचा जर विचार केला तर जवळपास 50-52 कोंबड्या निघतील आणि जवळपास 25-26 कोंबडे निघतील. मग मला सांगा मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला 20 कोंबडे तर विकून टाकावं लागतील. 6-7 कोंबडे ठेवले, काम संपलं आपलं, तर आपली बॅच व्हायली 50 कोंबड्या आणि कुठंतरी 5-7 कोंबडे. मग याच्या माध्यमातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा पूर्ण होणार नाही, कारण 50 गावरान कोंबड्याच्या माध्यमातून दिवसाला मिळणारी अंड्याची संख्या ही कुठंतरी 20-22 असणार.
या माध्यमातून तुम्हाला मिळणारा दिवसाचा रोज 200 ते 220च्या आसपास असणार. खाद्य खर्च सर्व वजा जाता आपण 100 रुपये कमावू शकतो, म्हणजे महिन्याला जास्तीत जास्त 2,500 ते 3,000. परंतु क्वांटिटी कमी असल्या कारणास्तव आपण तेवढं काही लक्ष देत नाही, म्हणून हा बिझनेस कधीच फुल बिझनेस होऊ शकत नाही. म्हणजे 100 पिल्लांपासून सुरुवात करणं चुकीचं आहे. आता काही जण म्हणतात मग 1000 पिल्लांपासून करावं का? हा ऑप्शनला ठीक आहे, पण 2000, 3000, 5000 पिल्लापासून करू नका, कारण एवढं मॅनेजमेंट आपल्याच्यानं जमत नाही. तुम्हाला सेकंड ऑप्शन देतो की 500 पिल्लांपासून सुरुवात करणं अत्यंत फायदेशीर. कशामुळे? तर बघा, 500 पिल्लांचा आपण विचार केला तर 500 पिल्लं खरेदी केली, 500 पिल्लं खरेदी केल्यानंतर व्यवस्थित ब्रुडिंग केली, आणता आणता 5-10 पिल्लं एक्सपायर झाली, मोठी करता करता 20-30 पिल्लं दगावली, तर लक्षात घ्या 50 पिल्लं अशी दगावली गृहीत धरू, म्हणजे 500 पैकी 50 जर मायनस केलं तर 450 शिल्लक राहतील. मित्रांनो, या 450 पैकी 130 ते 35 कोंबडे निघतील आणि जवळपास 315 ते 320 मित्रांनो कोंबड्या निघतील, बरोबर आहे. मग याच्यातून जे एक्स्ट्रा 70, 80, 100 कोंबडे ते विक्री करून टाकू, त्यातून पैसा तुम्हाला मोकळा होईल. म्हणजे आपण काय करणार, जवळपास 310-20 कोंबड्या मागं या ठिकाणी 35 ते 40 कोंबडे ठेवणार. मग मला सांगा मित्रांनो, ह्या स्ट्रेंथनं जर आपण या ठिकाणी समोर गेलो तर या माध्यमातून 320 कोंबड्याच्या माध्यमातून दिवसाला मिळणारी अंड्याची संख्या ही कमीत कमी 140च्या आसपास असणार. या 140 अंड्यांना जर या ठिकाणी विक्री केलं तर या माध्यमातून 1400 रुपये आपल्याला रोजची इन्कम होणार. यातून आपण जर खर्च वगैरे सर्व वगळला 400 रुपये तर 1000 रुपये निव्वळ नफा आपल्याला प्राप्त होणार. म्हणजे महिन्याकाठी 30,000, वर्षाकाठी 3,60,000. आणि जर तुम्ही हाच विचार जर डबल केला तर तुम्ही 500च्या ऐवजी 1000चाही विचार करू शकता. पण माझं मत आहे खूप मोठी क्वांटिटी घेणं, खूप कमी क्वांटिटी घेणं याच्यामध्ये खेळत बसण्यापेक्षा जर आपण 500 गावठी पिल्लांपासून सुरुवात केली तर तुम्हाला सांगतो समर्पक पद्धतीने या व्यवसायामध्ये तुम्ही लाखोंचा निव्वळ नफा भविष्यात कमावू शकता. एकदा आपल्यापाशी असणारे पिल्ले ही कोंबड्या बनून अंड्यावर आली तर आपण मशीन खरेदी करून मग त्यापासून पिल्ले प्राप्त करून बॅचेस मागं बॅचेस काढून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकतो. शिवाय 500 पिल्लांचं मेंटेन करायला बरं वाटतं की चला ॲज अ प्रोफेशनली आपण करावे. 100 पिल्लांच्या मागं कोणं जात बसा, त्यांचं लसीकरण होत नाही, खाद्य मॅनेजमेंट जमत नाही, म्हणून सुरुवात एवढी मोठी पण करू नका की अडचणीत येताल, पण सुरुवात एवढी छोटी पण करू नका की तुम्हाला 4-8 दिवसामध्ये मूड ऑफ होईल. म्हणून 500 पिल्लांपासून जर तुम्ही सुरुवात केली तर 500 गावरान पिल्लांपासून सुरुवात करून तुम्ही भविष्यात 100% कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. जर तुम्हाला एक दिवसाचं, एक आठवड्याचं, 2 आठवड्याचं, 3 आठवड्याचं, एका महिन्याचं गावठी पिल्लू पाहिजे असेल तर ते 100% आपल्याकडे उपलब्ध आहे. एका दिवसाचं गावठी पिल्लू हे 50 रुपयाला, एका आठवड्याचं लासोटा झालेलं गावठी पिल्लू 65 रुपयाचं, 65 रुपयाला, लासोटा आणि गंबुरा 2 वॅक्सिन झालेलं 15 दिवसाचं पिल्लू 80 रुपयाला, 2 लासोटा आणि 1 गंबुरा झालेलं 21 दिवसाचं पिल्लू हे या ठिकाणी 95 रुपयाला आणि 1 महिना पूर्ण लसीकरण झालेलं पिल्लू हे 110 रुपयाला प्राप्त होते. मित्रांनो, गावठी बॅचेस हा तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जाणार. जर खरंच गावरान कुक्कुटपालन करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तर पहिली गोष्ट आमच्याकडून पिल्ले खरेदी करा, ज्यामुळे विश्वास तुमचा संपादन करता येईल, कारण याच पिल्लांना कोंबड्या बनून भविष्यात पिल्लं निर्माण झाली तर विक्रीसाठी आम्ही मदत करू.
त्याचबरोबर या छोट्या छोट्या संकल्पना असतात मित्रांनो, ज्या संकल्पनांचा वापर करून तुम्ही आरामशीर पद्धतीने या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकता. जर तुम्हाला खरंच गावरान कुक्कुटपालन करायचं आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी मित्रांनो तुम्हाला एकच काम करायचं आहे का फोन लावायचा आहे 8421826262 वर. तिथं फोन केल्यानंतर लखन सर फोन उचलतील. लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन मार्गदर्शन प्राप्त करायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. ही माहिती तुम्ही पाठवल्यानंतर लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 8265088460 आपणास पाठवतील. मग या क्रमांकावरती आपल्याला 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्ही जर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवलं तर तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल. ज्यानंतर आमच्या टीमच्या माध्यमातून मिळणाऱ्या मार्गदर्शनामुळे तुम्हाला करिअरचा ऑप्शन म्हणून निवडलेल्या या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती होती, हा व्हिडिओ होता की आपल्याला गावरान कुक्कुटपालन करायचे. गावरान कुक्कुटपालन करत असताना सुरुवात किती पिल्लांपासून करावी, तर आपण 500 पिल्लांपासून गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात केली तर आमच्या मार्गदर्शनासह आपण आरामशीर पद्धतीने भविष्यात प्राप्त करू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. आपली भविष्यातील मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्याचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी मित्रांनो आपण व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, ही होती माहिती, हा होता व्हिडिओ ज्यात आपण पाहिलं की 500 गावठी पिल्लांपासून सुरुवात करून सुद्धा आपण आरामशीर पद्धतीने कमावू शकतो लाखोंचा निव्वळ नफा. तर मग गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय करण्यासाठी आपल्याला बेस्ट ऑफ लक. काही पण अडचण आली तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा. तर मित्रांनो, आवडला ना हा व्हिडिओ? जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक इथं शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटीला घंटील टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.